हार्मोनियम कमी झाला. हॅलो हॅलो लेवल थोडी आणि तसंच ठेवा, चालेल. हॅलो हॅलो हॅलो, सुस्वागतम, मनपूर्वक धन्यवाद. आज या ठिकाणी निसर्ग सौंदर्याने नटलेला vaibhawadi तालुका आणि या vaibhawadi तालुक्यामध्ये निसर्गाच्या सानिध्यात वसलेले हे कोकिसरे गाव आणि कोकिसरे गावामध्ये खरोखरच एक परमेश्वराच्या सानिध्यात वसलेली ही बोरचीवाडी आणि या बोरचीवाडीने सालाबाद प्रमाणे या ठिकाणी या सार्वजनिक देवालयामध्ये सत्याचा दाता सत्याचा विधाता श्री सत्यनारायणजी महापूजा आयोजित करून विविध कार्यक्रमांचं आयोजन आणि त्यानिमित्ताने आज आमने सामने dabal bari भजनाचा जंगी सामना आयोजित करून आम्हा दोन्ही बुवांना या ठिकाणी आमंत्रित केलं. मी स्वतः श्री संजय वासुदेव पवार, मुक्काम पोस्ट खांबाळे, तालुका vaibhawadi, जिल्हा सिंधुदुर्ग, सध्या वास्तव्यास मुंबई डोंबिवली. मला pakhawaj साथ करता येते सन्मान्य pakhawaj वादक साई गावडे आणि तबल्याला साथ करता येते कुमार विनायक मोहिते. आणि आज आम्हाला जोडीला लाभले ते सन्मान्य भजन सम्राट बुवा जनार्दनजी पेडणेकर बुवा, त्यांना pakhawaj साथ करता येते सन्मान्य आमचे परम मित्र राजाराम मेस्त्री आणि तबल्याला साथ करता येते सन्मान्य आमचे परम मित्र मनीषजी गाडीगावकर आणि आम्हा दोन्ही बुवांची कोरस मंडळी या ठिकाणी आमंत्रित करून त्या परमेश्वराचं नामस्मरण, जमलेल्या तमाम भजन रसिकांचं मनोरंजन आणि जोडीवाल्या बुवांचं प्रबोधन, त्याबद्दल प्रथमतः या मंडळाचे सन्मान्य अध्यक्ष आमचे परम मित्र, खरोखरच मित्र कसं असावे ते ज्वलंत उदाहरण महेशजी इसवलकर, सन्माननीय सचिव दिगंबरजी इसवलकर, खजिनदार वल्लभजी इसवलकर, तसेच या गावचे रत्न भजनी बुवा कैलासवासी आत्मारामजी इसवलकर, कैलासवासी दिनकर इसवलकर, तसेच सन्मान्य आनंदजी इसवलकर, श्री सत्यवान सरवणकर साहेब, या सर्वांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतोय. तसेच या कार्यक्रमानिमित्त उपस्थित सन्मान्य आदरणीय पावसकर साहेब, सन्मान्य बाळकृष्णजी पारकर साहेब, या सर्वांचे आभार मानून या कार्यक्रमानिमित्त आलेले भजनी क्षेत्रातील नामवंत भजनी बुवा pakhawaj वादक, नाट्य क्षेत्रातील कलावंत नमन जाकरी या क्षेत्रातील सर्व कलावंत या सर्वांचे मानाप्रमाणे लाख लाख आभार मानतोय. या देवळामध्ये आलेले सर्व मान्यवर या सर्वांच्या चरणाशी नतमस्तक होऊन महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून अवघ्या विश्वास दैवत गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन माझ्या गावची कुलदैवता आई आदिती मातेला त्रिवार वंदन करून, आई वडिलांचे स्मरण करून, तुम्हा सर्वांचे आशीर्वाद घेऊन बुवांच्या मातृदेवतेला, पितृदेवतेला, स्थान देवतेला वंदन करून तुम्हा सर्वांच्या चरणाशी नतमस्तक होऊन या ठिकाणी आमने सामने dabal bari भजनाच्या पहिल्या पर्वाला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र. या कार्यक्रमानिमित्त जे साऊंड लाभलं, एकदा जोरदार टाळ्या साऊंड साठी होऊन जाऊन दे. कारण आम्ही आज असं वाटतंय आम्ही कशातरी डोंगरावर बसला आहोत. नाही, नेमका सवय आहे ते जंगलात जात ते साधू बाबाच. <laughs> आणि तुम्ही आज एवढा साऊंड ऑपरेट करतात, एकदा जोरदार टाळ्या साऊंड वाल्यांसाठी होऊन जाऊन दे. कारण तो मिक्सर आहे, जवळजवळ तीस चाळीस बटणं हो खावचा काम नाही. घरातलं मिक्सर तीन बटणं झालं, खाटखुट खट्या. अतिशय सुंदर या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन नियोजन आणि हे सगळं तुमच्या एकीच बळ. एकदा जोरदार या मंडळासाठी टाळ्या होऊन जाऊन दे. आणि हा कार्यक्रम तुमचा आहे, तुम्ही जोपर्यंत साथ देणार तोपर्यंत आम्ही करा ना बुवा. हार्मोनियम कमी करा दादा, जरा हार्मोनियम कमी करा, कमी करा बस. म्हणून एकच म्हणेन बघा, ना नावासाठी ना पैशासाठी, ना नावासाठी ना पैशासाठी या बोरचीवाडीतली लोक जगतात फक्त परमेश्वराच्या नामस्मरणासाठी, परमेश्वराच्या नामस्मरणासाठी, परमेश्वराच्या नामस्मरणासाठी. आज एवढा जो हा घाट घातलाय, खरोखर लाख लाख सलाम करतो तुम्हाला. तो परमेश्वर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आरोग्य, धन, संपत्ती सर्व काही देणार यात शंकाच नाही. कारण आज तुमच्यामुळे हा कार्यक्रम उभा आहे आणि त्या परमेश्वराचे वरद असत प्रत्येकाच्या शिरावर राहिल्याशिवाय होणार नाही. म्हणून एकदा जोरदार टाळ्या मंडळी परमेश्वरासाठी मंडळी होऊन जाऊ दे. एकदाच काय ते सेटिंग करून घ्या, सारखं सारखं मागत राहू नका.
हा, मागे लाव, मागे कपड्यांच्या मागे. सचिन लाव तू मागे कपड्यांच्या मागे.
जेवलं नाही का रे?
हा, अशी मागे लाव, मागे. हा, अशी हा, अशी बस. आता वाजव. आता घास बघूया. हॅलो. लाईट फुलाला येणार आता.
हॅलो, हा प्रथमतः त्या परमेश्वराचं नामस्मरण करूया. आ, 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 आ आ स्वये श्री राम प्रभू ऐकती, स्वये श्री राम प्रभू ऐकती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण. स्वये श्री राम प्रभू ऐकती, स्वये श्री राम प्रभू ऐकती. आ अबीर गुलाल अबीर गुलाल अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल अबीर गुलाल अबीर गुलाल उधळीत रंग. आ आ हरिभजन घेता गोडी,
हरिभजन घेता गोडी,
निवारे जन्म मरण गोडी,
निवारे जन्म मरण गोडी,
भावे करिता हरिजे भजन. कोरसवाल्यांकी कुत्या थोडं
भावे करिता हरिचे भजन,
देवा होय समाधान,
देवा होय समाधान.
भजन पूजन करिता
भजन पूजन
देव भक्तांचा होय दाता,
देव भक्तांचा होय दाता,
भजन महिमा निसीमा,
भजन महिमा निसीम,
अधमा बलवी उत्तमा,
अधमा पदवी उत्तम,
सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते.
हरिमना पुंडलिक वरदा
हरी
अनादि सिद्ध पंढरपूरवासी श्री पंढरीनाथ,
महाराज
संत शिरोमणी ज्ञानराज ज्ञानेश्वर,
माऊली
संत शिरोमणी श्री तुकाराम,
महाराज
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त,
महाराज
आई अधिष्ठी गावदेवी, महापुरुष कामदेव, वक्रतुंड विघ्नहर्ता श्री गणपती गजानन, आई महालक्ष्मी, सत्य संकल्पाचा विधाता श्री सत्यनारायण,
माते महाराज महाराज माते महाराज.
गोब्राह्मण प्रतिपालक परस्त्री माते समान मानणाऱ्या हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा नऊ महिने होती पोटी वाढवत असता लाता खाणाऱ्या आणि वर प्रेमाचं प्रेमामृत पाजून दोनांचे चार हात करून गृहस्थाश्रमी पाठवणाऱ्या तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मातृपितृ देवतांचा सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य श्रीमान भगवान लोकरे हरिहर. धन्यवाद. या ठिकाणी.